तर तुम्हाला ही कमान पाहून लक्षात आले असेल की मी कुठे जात आहे ते. तर चला तर मग. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात सर्वजण? तर आज मी आलेली आहे येरमाळा देवीची यात्रेला. तर खूप अशी गर्दी होती म्हणून मी थोड्या अंतरावरती चालतच गेले, कारण खूप ट्रॅफिक जाम झालं होतं. बसून बसून गाडीमध्ये कंटाळा आला होता म्हणून मी थोडेसे चलत गेले आणि नंतर थोड्या वेळाहून गाडीमध्ये बसले. तर तुम्ही पाहू शकता खूप अशी गर्दी होती. तर डोंगरावरती जाण्याच्या अगोदर दत्तोबा लवणात यायचं असतं, त्यानंतरच डोंगरावरती जायचं असतं.
कसं काय खाली तिकडचं पाय धुवायला असते, हातपाय तोंड धुवायला टाकी आहे ना तिथं.
कोणी आंघोळ करतात तर कोणी हातपाय तोंडसुद्धा धुतात. तर आज एका माणसाला आंघोळ करण्यासाठी 50 रुपये अशी किंमत लावलेली होती.
इथं पण आहे ना, हे पण तेच आहे.
तरी बरेच जण हातपाय तोंडच धुवत होते.
सगळं पैसे असतात आज हो, कुठेही पैसे असतात आज.
तर कल्लोळामध्ये थोडंसुद्धा पाणी नव्हतं, थोडंसंच होतं, ते पण खडूळ होतं आणि कुलूप लावलेलं होतं.
पाणीच नाही.
तर मध्ये जाण्यासाठी एंट्री कोणालाही नव्हती. तर नवसाची हळद असते बोललेली, तर ते प्रत्येकाला लावतात. बरेच जण असे असतात की नवसाची हळद असते, मग ते काढून सगळ्यांना लावून लावून पार करायची असते. तर असं नाही की आपल्या ओळखीचं आहे नाही किंवा प्रत्येका जे दिसेल त्यांना लावतात ते. तर हातपाय धुतलो आणि आता आम्ही निघालो डोंगरावरती. तर माझी सिस्टर आहे, तिलासुद्धा तिच्या हातावरती परडी आलेली आहे येडेश्वरीची, त्यामुळे ती डोक्यावर परडी घेतलेली आहे आणि चालत आहे, कारण ऊन खूप आहे आणि खूप लांबपर्यंत चालायचं असतं. तर प्रत्येकजण जास्तीत जास्त डोक्यावरच घेतात आणि चालतात. तर पाहू शकता तुम्ही, देव्यासुद्धा भेटायला येतात. तर प्रत्येकाच्या घरी कोणाच्या घरी देवी असते ते देवी भेटवायला घेऊन यावं लागतं. तर अशा देव्या भरपूर अशा आलेल्या आहेत. तर तुम्हाला पुढे सुद्धा व्हिडिओमध्ये दिसतील की देव्यानंतर तर माणसं इथं फुगडी खेळत आहेत. 5-6 दिवसाच्या मुक्कामासाठी बरेच जण इथं आलेले असतात. भाऊजी आणि आमचे कारभारी चालत आहेत. खूप गर्दी होती, त्यामुळे मुलांना गाडीतच बसवलं होतं. त्यानंतर आम्हीच ताईची मुलगी आहे तिला तेवढं घेऊन आलो होतो दर्शनासाठी. एवढा ढीग लागला होता चपलाचा की ती एक जोड सापडण्यासाठी कठीण कठीण झालं होतं, एवढे चपलाचा ढीग लागलेला होता आणि ओळखायला तर बिलकुलसुद्धा येत नव्हते.
चप्पल कशी ओळखायची?
परड्या वगैरे ते नवीन घेणारे असतात, ते ते परड्या त्यांना आणून ठेवतात इथे. आता आम्ही चाललेलो आहोत डोंगरावरती. तर पायऱ्याला सुद्धा पिवळे जर झालेलं आहे, कारण हळद लावतात, पायरी गणेश लोक हळद लावतात.
बाहेरूनच दर्शन घेतलं कारण खूप गर्दी होती आणि चुन्याच्या रानात सुद्धा जायचं होतं, त्यामुळं आम्ही बाहेरून दर्शन घेतलं आणि परड्या भरल्या आणि इथून निघालो. नैवेद्य करून आणले होते, नैवेद्य भरला, पीठ मीठ भरलं. हे लाईन आहे येडेश्वरी देवीची, इथून मध्ये जातात. आता आम्ही चाललेलो आहोत खाली. तर यायचा रस्ता वेगळा आणि जाण्याचा रस्ता वेगळा असा केलेला होता, कारण गर्दी खूप होती म्हणून अलग रस्ता केला होता. तर एरवी जर आलं तर येणारा जाणारा एकच रस्ता असतो.
निघायचंय, तिथं गर्दी करू नका.
आता आम्ही जाणार आहोत चुन्याच्या रानात, नंतर डेऱ्यामध्ये तिथं पालखी असते तिकडे जाणार आहोत. माझी सिस्टर आणि मी, भाऊजी आणि त्यांनी पुढे गेले होते आणि मी आणि माझी ताई चालत चाललो होतो. आणखीन एक येडेश्वरी देवी अशी आली होती, जे घरी स्थापित केलेले असतात ते येडेश्वरी देवीची मूर्ती आहे, भेटवाय आणतात अशी. खूप छान असं पाहण्यासारखं असतं. आणि 7 देव्या आहेत इथे, खूप सुंदर अशा सजवलेल्या होत्या, खूप छान असं दिसत होत्या. यात्रेचं खूप महत्त्व आहे. पालखीचं दर्शन, चुनखडा वेचणं या गोष्टींना खूप महत्त्व आहे. या आंब्याच्या झाडाला कवड्या लागल्या होत्या, तर हे आमराई म्हणतात. तर इथे हा डेरा पण म्हणतात. तर मग इथे आई इथं 5 दिवस राहते. चुन्याच्या रानात पालखी आलेली होती तेव्हाच बरेच जण असतात की एक मिनिटासाठी थांबते आणि त्यानंतर वरून हेलिकॉप्टरमधून फुले टाकतात. त्यानंतर मग तिथून लगेच पालखी आमराईत जाते.
खूप म्हणजे खूप लोक असे जमलेले होते. तर खूप अशी गर्दीसुद्धा होते. तर आता खूप लोक जिकडे तिकडे झाले होते, खूप निघत होते, उशीर झाला होता. तर पाहिल तिकडे लोक असतात, तर लाखावर लोक होते. तर ताईंनी ही छोटीशी येडेश्वरीची मूर्तीसुद्धा घेतली, तर खूप अशी छान होती. तर विश्वासाने त्या माणसाने दिली. ऑनलाईन पेमेंट केलं करायचं होतं, पेमेंट जवळ नव्हतं. तर आम्ही रात्री आल्यानंतर त्या माणसाला पेमेंट केलं. इतकं विश्वासानं त्यानं आम्हाला दिलं. आम्हाला खरंच कमाल वाटली त्या माणसाची. यात्रेला जरांगे पाटीलसुद्धा आले होते. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.